सदर महिला या शक्तिधाम मॅटर्निटी रुग्णालयामध्ये एम टी पी टी एल म्हणजे मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी विथ ट्युबल लायगेशन फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन या शस्त्रक्रियेसाठी भरती झाल्या होत्या आणि दुपारी सात तारखेला त्यांना ऑपरेशनसाठी टेबलवर घेण्यात आलं होतं त्यावेळी त्यांना भूल दिली होती ऑपरेशनसाठी आणि त्यांना त्याच्यानंतर काही त्रास होऊ हो लागला त्यावेळेला मग तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले होते आणि उपचारादरम्यान त्या सेटल होत होत्या असंही वाटत होतं पण काही का वेळानंतर परत त्यांना त्रास जास्त होऊ लागला मग त्यावेळेला फिजिशियन डॉक्टर यासुद्धा उपलब्ध होत्या पण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती पण त्यांचा त्रास वाढल्यानंतर मग त्यांना प्रायव्हेट डॉक्टर प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करायचं असं ठरवलं होतं आणि त्यांना तिथे घेऊन गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला तिथं जे पती आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे तिच्या काय पत्नी आणि तिन्हीचं काहीतरी ऑपरेशन असं काही सांगून आहे का त्यांचा आवड आहे नाही आमच्या आशा वर्कर या सर्वे केला जातो तर त्यांच्या वेळेला असं आढळून आलं होतं ते की त्यांनी स्वतः सांगितलं होतं की त्यांना तीन मुलं आहेत आणि त्यांची पाचवी वेळ आहे ही आणि हे मूल त्यांना नको आहे त्याच्यामुळे मग त्या सफाई करण्याबरोबर आपल्याकडे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन पण करून देण्यात येतं तर त्यामुळे तसं सफाई आणि फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन ह्याच्यासाठी त्या चा भरती झाल्या होत्या आणि योग्य प्रकारे त्यांची कन्सेंट त्याला म्हणतो आपण ते सुद्धा घेण्यात आलो होतो आय सी नव्हता त्यात कोकण एक कारण असल्याचं बोललं जातं त्यामध्ये आपल्या मॅटर्निटी हॉस्पिटलला आत्ता तरी सध्या आय सी यू सेवा नाही आहे आपल्याकडे उपलब्ध त्या महिला आयसीची गरज होती का आता जशी परिस्थिती तिथे झाली निर्माण आणि हे सगळं असं अचानक उद्भवल्यामुळे डॉक्टरांनी त्यांचे सर्व प्रयत्न केले स्वतः जे भूल देणारे डॉक्टर होते त्या कार्डॅक ॲम्ब्युलन्समधनं त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले मॅडम आपल्या महानगरपालिकेमध्ये जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये ज्या महिला डिलेवरीसाठी किंवा इतर ऑपरेशनसाठी येतात त्यावेळी कुठल्या कुठल्या रुग्णालयामध्ये आय सी यू रूम आहेत किंवा कशा पद्धतीचं त्यांना ऑपरेट केलं जातं आपल्या महानगरपालिकेचे आप जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन मॅटर्निटी हॉस्पिटल आहेत तर तिथे आत्ता आपल्याकडे आय सी यू नाही पण शास्त्रीनगर रुग्णालय इथे एन आय सी यू आहे म्हणजे लहान बाळांचं जे असतं जन्मता जन्म झाल्यावर लगेच त्यांना एक महिन्यापर्यंत जे लागतं ते एन आय यू आणि मुलांसाठी पी आय सी यू आपल्याकडे शास्त्रीनगरला उपलब्ध आहे जर झाली तर त्यासाठी आय सी यूची कशा पद्धतीने उपलब्ध करतात आ, जर असं काही वाटलं की आपल्याला महिला क्रिटिकल होती आहे किंवा काय तर त्यावेळेला आपण जर असं आपन, आपन, असेल तर आपण नजीकच्या रुग्णालयात म्हणजे जिथे या सगळ्या सेवा उपलब्ध आहे तिथे आपण नेण्याचा प्रयत्न करतो नाहीतर मग आपण आपले रेफरल सेंटर म्हणून आपण सायम हॉस्पिटल इथे आपलं रेफर केल्या जातात महिला